नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा नेहमीचाच पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. आणि आज आपण एक थरारक असं पर्यटन करणार आहोत. आपण आज महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध असा काळू वॉटरफॉल पाहणार आहोत. निसर्गाच्या कुशीत आणि सह्याद्रीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा असलेला आपला काळू वॉटरफॉल माळशेज घाटामधील अत्यंत विहंगम अशा ठिकाणी असलेला काळू वॉटरफॉल आणि त्याचा हा परिसर. समोरच आपण त्याचा लँडमार्क असलेला रिव्हर्स वॉटरफॉल पाहत आहोत. आणि इथे येण्यासाठी एक खडतर असा ट्रेक करून आपण इथपर्यंत पोचलो. पाऊस असल्यामुळे वॉटरफॉल अगदी मोठ्या जोरात खाली कोसळतोय आणि समोरच आपल्याला हा काळू वॉटरफॉल दिसतोय. वाट निसरडी असल्यामुळे खाली जाता नाही आलं, त्याच्यामुळे वरूनच मी आपल्याला त्याचा एरियल व्ह्यू दाखवत आहे. समोर जी नदी दिसते ती आहे काळू नदी. आणि थोडासा आणखी एक वेगळ्या अशा अँगलमधून मी तुम्हाला तो वॉटरफॉल दाखवतो. हवेचा प्रचंड असा मारा आणि रिव्हर्स वॉटरफॉलचं विहंगम असं दृश्य. काळू वॉटरफॉलच्या खालच्या रिव्हर्सच्या पाण्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावरती तुषार वरती जात आहेत. अगदी ढगांसारखं दृश्य तयार झालेलं आहे. आणि वॉटरफॉल पाहण्यासाठी मोठ्या उत्सुकतेने आणि अत्यंत खडतर असा ट्रेक करून आलेले पर्यटक ट्रेकर आदित्य वाळुंज. निसर्गाची अद्भुत अशी किमया, डोळ्यांना सुखावणारं अतिशय नयनरम्य असा परिसर. पावसाळ्यामध्ये माळशेज अगदी बहरून येतो.
ऊन पावसाचा सुंदर असा खेळ आणि रिव्हर्स वॉटरफॉलच्या बाजूलाच आतमधून आपण जो वॉटरफॉल पाहत आहोत तो हरिश्चंद्रगडावरून खाली कोसळणारा, कोकण कड्याच्या बाजूनीच कोसळणारा वॉटरफॉल.